धक्कादायक, एकाच घरात तीन जणांची आत्महत्या. नाशिकात एकाच घरात तीन जणांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. इंदिरानगर भागात वडाळा पाथर्डी रोडवरील सराफनगर येथे ही आत्महत्या केली आहे. या आत्महत्यामागील कारण मात्र अद्याप समोर आलेले नसल्याची माहिती पोलिसांनी दिली. आई, वडील आणि मुलगी अशा तीन जणांनी आत्महत्या केली. विजय माणिकराव सहाणे वय 40, त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी विजय सहाणे वय 36 आणि मुलगी अनन्या विजय सहाणे असे आत्महत्या केलेल्या तिघांची नावे आहेत. सहाणे हे कंपनीत काम करत असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी याबाबत अधिक माहिती घेण्याचं काम सुरू केलं आहे. या घटनेचा पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.